नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण अनेकदा ऐकतो की कुणाच्या कुंडलीत पितृदोष आहे म्हणून त्याचे काम सतत अडते, घरात पैशांची तंगी राहते, आरोग्याच्या समस्या उद्भवतात किंवा विवाह, संततीसुख यात अडथळे येतात. पण प्रश्न असा पडतो की हा पितृदोष म्हणजे नेमकं काय, तो का लागतो आणि त्यावर उपाय काय करावेत? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हाच विषय अगदी सविस्तर समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पितृदोष म्हणजे काय? पितृदोष ही एक ज्योतिषशास्त्रीय संज्ञा आहे. जेव्हा जन्मकुंडलीत काही विशिष्ट ग्रह एकत्र येतात किंवा काही दोष निर्माण होतात तेव्हा त्याला पितृदोष म्हटले जाते. पण फक्त ज्योतिषीय दृष्ट्या नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर पितृदोष म्हणजे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना समाधान न मिळणे. जेव्हा आपल्या पितरांची योग्य रीतीने पूजा, श्राद्ध, तर्पण होत नाही किंवा त्यांच्या इच्छांची पूर्तता होत नाही तेव्हा त्यांच्या आत्म्यांना शांती मिळत नाही आणि मग त्याचा परिणाम आपल्या जीवनावर होतो. पुराणात असं सांगितलं आहे की पितृदेवांच्या आशीर्वादाशिवाय कोणत्याही माणसाला आयुष्यात पूर्ण यश मिळत नाही. म्हणूनच पितरांना प्रसन्न करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर पितृदोष का लागतो? पितृदोष लागण्याची अनेक कारणं सांगितली आहेत. त्यातील मुख्य कारणे पुढीलप्रमाणे. श्राद्ध व तर्पण न करणं. आपल्या पितरांसाठी दरवर्षी पितृपक्षात श्राद्ध व तर्पण करणे आवश्यक मानले गेले आहे. हे न केल्यास पितर नाराज होतात. कधी पूर्वजांच्या इच्छेच्या विरुद्ध वागल्यामुळे, त्यांची काही कामं अपूर्ण राहिल्यामुळे किंवा त्यांना विसरल्यामुळे हा दोष लागू शकतो. आपल्या पूर्वजांनी केलेल्या पापांचा किंवा अधर्माचा परिणामही पुढच्या पिढ्यांवर दिसू शकतो. हा देखील पितृदोषाचाच एक भाग आहे. पूर्वजांना विसरणं, त्यांचा अपमान करणं, त्यांची आठवण न ठेवणं यामुळेही हा दोष निर्माण होतो. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीत सूर्य, राहू, केतू, शनी यांचा अशुभ संबंध असेल तरी देखील पितृदोष मानला जातो. तर पितृदोषाची लक्षणं काय असतात? आपल्या जीवनात पितृदोष असेल तर त्याची काही लक्षणे देखील दिसून येतात. ती अशी की घरात सतत अडथळे निर्माण होणं, आर्थिक अडचणी येणं, कर्ज न संपणं, विवाहात विलंब होणं, संतती सुख न मिळणं, घरातील सदस्यांचे वारंवार आजारी पडणं, घरात सतत भांडणं, क्लेश, मतभेद, अस्वस्थता असणं, प्रयत्न करूनही कामात यश न मिळणं, या सर्व लक्षणांवरून याला पितरांची नाराजी मानली जाते. तर आता सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे यावर उपाय. पितृदोष निवारणासाठी शास्त्रात अनेक उपाय सांगितले आहेत. त्यातील काही मुख्य उपाय पाहूया.
पितृपक्षात दरवर्षी श्राद्ध करणं हा सर्वोत्तम उपाय आहे. ब्राह्मणांना भोजन देणं, दानधर्म करणं, पितरांच्या नावाने अन्न व पाणी दान करणं याने पितर प्रसन्न होतात. बिहारमधील गया या तीर्थक्षेत्री केलेलं श्राद्ध अत्यंत पुण्यकारक मानलं जातं. त्यामुळे शक्य असेल तर तिथे श्राद्ध करावं. पिंपळाच्या झाडाला पितरांचं प्रतीक मानलं जातं. शनिवारी किंवा अमावास्येला पिंपळाला पाणी घालून प्रदक्षिणा घालाव्यात. गायींना अन्न, पाणी, गव्हाचे पीठ, साखर, दूध याचे दान करावे. गरिबांना कपडे, अन्नदान करावे. ब्राह्मणांना अन्नदान करून दक्षिणा द्यावी. हे पितृदोष निवारणासाठी महत्त्वाचे मानले जाते. पितरांच्या कल्याणासाठी पितृगायत्री मंत्राचा जप केल्यानेही दोष दूर होतो. तो मंत्र असा: ओम नमः पितृभ्यः स्वधा ये नमः. ओम नमः पितृभ्यः स्वधा ये नमः. तर पितृपक्षाचे महत्त्व काय आहे? दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून ते अश्विन अमावस्येपर्यंत पितृपक्ष येतो. या काळात श्राद्ध व तर्पण केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो असे म्हणतात. यावेळी केलेला तर्पण, केलेली थोडीशी सेवासुद्धा पितरांना अतिशय प्रिय असते. याबद्दल एक पुराणात कथा देखील प्रसिद्ध आहे. महाभारतातील कर्णाची कथा ही खूप प्रसिद्ध आहे. कर्णाने संपूर्ण आयुष्यभर दानधर्म केला, पण त्याने पूर्वजांना पाणी आणि अन्नदान केलं नव्हतं. त्यामुळे स्वर्गात गेल्यावर त्याला फळांऐवजी दगड आणि लोखंड मिळू लागलं. त्यानंतर त्याने यमाला विनंती केली आणि त्याला पृथ्वीवर 15 दिवस पाठवलं. त्या काळात त्याने पितरांना अन्न व पाणी दान केलं आणि याच घटनेवरून पितृपक्षाची परंपरा सुरू झाली असे मानले जातं. मंडळी, पितृदोष ही भीतीची गोष्ट नाही, ती आपल्या कर्तव्याची आठवण करून देते. आपल्या पूर्वजांच्या आठवणी जपणं, त्यांना स्मरणं, त्यांच्यासाठी श्राद्ध तर्पण करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे. हे केल्याने पितरांचे आशीर्वाद आपल्या जीवनात सुखसमृद्धी, आरोग्य आणि समाधान घेऊन येतं. तर मंडळी, आपण सविस्तर पाहिलं की पितृदोष म्हणजे काय, तो का लागतो आणि त्यावर कोणते उपाय केले पाहिजेत. लक्षात ठेवा, पितरांची पूजा ही भीतीपोटी नव्हे तर श्रद्धेने केली पाहिजे. पितर प्रसन्न झाले तर त्यांचे आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतात आणि जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तर मंडळी, ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि अशाच धार्मिक व सांस्कृतिक माहितीसाठी आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.